ठाणे रेल्वे स्थानकामध्ये प्रचंड गर्दी झाली आहे. कोकण कन्या, तुतारी, कोकण विशेष एक्सप्रेस पकडण्यासाठी या प्रवाशांनी गर्दी केली आहे. तब्बल 25 तासांपासून प्रवासी रांगेमध्ये उभे आहेत.
आज सकाळपासून आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी जाण्यासाठी ते काही प्रवासी त्यांनी गर्दी केलेली आहे. आपण बघू शकतो की खूपच लांबच लांब अशा रांगा ठाणे रेल्वे स्थानकामध्ये दिसत आहेत. खास करून या ज्या काही रांगा दिसत आहेत यासाठी थोड्याच वेळात मांडवी एक्सप्रेस आज थोडीफार उशिराने आल्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात रांगा दिसत आहेत. पोलिसांच्या वतीने देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. जे काही पोलीस आहेत त्यांच्या वतीने देखील नियोजन करण्यात. सर, कशा प्रकारचं नियोजन आहे, काय सांगाल, किती गाड्या आहेत?
प्रवाशांना यात्रा करण्याकरता गाली स्पेशल ट्रेन सोडण्यात आलेले आहेत. आज डेली करता 2 गाड्या 22 ते 31 तारखेपर्यंत ठाणा स्टेशनला 2 गाड्या आहेत आणि दिव्यावरून पण 2 गाड्या सोडलेल्या आहेत.
बंदोबस्त कसा आहे?
बंदोबस्त पूर्णपणे व्यवस्थित ठेवलेला आहे. सर्वांना सूचना देण्यात येत आहे. लाऊड लीडर आणि वैयक्तिक सुद्धा सांगण्यात येत आहे.
या ज्या काही गाड्या आलेल्या आहेत त्या गाडीच्या माध्यमातून आपण बघू शकतो आता कोकणवासीय या ठिकाणी ही जी काही गाडी आहे या गाडीच्या माध्यमातून आता कोकणात पोहोचणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रांगा लावलेल्या आहेत. काही गाड्या उशिरा झाल्या तर जनरल डब्बा आहे, जनरल बोगी आहे, त्या ठिकाणी आता प्रवासी आपल्याला जाताना दिसत आहेत. गणपती बाप्पाचं आगमन येत्या 2 दिवसामध्ये होणार आहे. त्यापूर्वी जे काही कोकणवासी आहेत हे कोकणवासी आता या ठिकाणी पोहोचणार आहेत. बघू शकतो की या जी ट्रेन आली आहे ट्रेनमध्ये कोकणवासी आता बाप्पाच्या दर्शनासाठी जात आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गाडी असली तरी गणपती बाप्पाचा आगमनापूर्वीच हे लोक पोहोचलेले आहेत. ही जी काही गर्दी आहे गर्दीच्या माध्यमातून कोकण कधीपासून आलेला आहात, रांग लावलेली आहे, काय सांगाल?
रात्री 12 वाजल्यापासून.
गावाला राहणार
हो.
काय त्रास जाणवतो रांग लावून?
गर्दीचा.
गणपती बाप्पाकडे काय मागणं करणार? हे जे काही कोकणवासी आहेत आपण बघू शकतो या ठिकाणी गाडी आलेली आहे आणि हे कोकणवासीय जे काही रेल्वे पोलीस आहेत किंवा मग सर्वसामान्य पोलीस आहेत यांच्या माध्यमातून आता यांना या गाडीमध्ये प्रवासी आता प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती यंत्रणा या ठिकाणी आहे आणि यंत्रणेच्या माध्यमातून हे जे काही लोक आहेत हे देखील आता आपल्याला प्रवास करताना दिसत आहेत. एकीकडे बाप्पाचं आगमन होत असताना दुसरीकडे रांगा लावल्या, दुसरीकडे अशा प्रकारे पोलिसांनी देखील बंदोबस्त केल्यामुळे नक्कीच कोकणवासियांचा जो काही प्रवास आहे सुखकर होणार आहे. Vikas Kate, Saam TV news, Thane.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.